पुढची बातमी पुण्यातून. पुण्यामध्ये पत्नी आणि प्रियकराकडून पतीची हत्या झाली आहे. अनैतिक संबंधांमधून पतीची हत्या करण्यात आली आहे. सारोळ्यातल्या नीरा नदीमध्ये मुले मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात आली आहे. योगिता भिसे आणि शिवाजी सुतार यांना अटक करण्यात आली आहे. राजगड पोलिसांनी आरोपींना बेड्या ठोकल्यात.
त्या नीरा नदीमध्ये एक बांधलेल्या अवस्थेत पुरुष जातीचा मृतदेह हा आढळून आला होता. त्या मृतदेहाचा तपास केला असता तो मृतदेह लोहारा जिल्हा धाराशिव इथल्या एका व्यक्तीचा होता असं निदर्शनास आलं. त्याच्यामध्ये त्याची पत्नी आणि तिचा प्रियकर ह्या दोघांनी त्या व्यक्तीचा गळा आवळून खून केला आणि ती बॉडी जी आहे ती त्या नदीमध्ये फेकून दिली. मयत व्यक्तीच्या पत्नीला पुण्यातून तर तिच्या प्रियकराला अणदूर जिल्हा धाराशिव इथून आम्ही अटक केलं आणि त्यांना आज कोर्टात हजर केलं. त्या दोघांचीचा पण सतरा तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड हा आम्हाला प्राप्त झालेला.